सहपानीयं परिकपितं अनुकंपा उपादाय पटिगृह्णातु मुत्तमं द्वितीयंपि तृतीयंपि अधिवासेतु नो भन्ते संघो भोजनं सहपानीयं परिकपितं अनुकंपा उपादाय पटिगृह्णातु मुत्तमं भन्ते संघो। आम्ही आमच्या परिवाराकडून पुण्यकर्म संपादित करण्यासाठी दिलेल्या भोजनाचा स्वीकार करावा. दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा श्रद्धापूर्वक विनंती करीत आहोत. भिक्खू संघ पटी संघायोनिसो पिंडपातन पटी सेवा मे नेव दवाय नमदाय नमंडनाय न विभूषणाय यावदेव इमास काय सदिप्रिया यापनाय विहिंसु परतिया ब्रह्मचर्यानुगहाय इति पुराणञ्च वेदना पटि अंगामे नवञ्च वेदना न उपादेशामि यात्रा समे भविष्यति अनवच्यता च भासु विहारो साति. साधु साधु साधु.
साधु
बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि.
नमामि धम्मं नमामि संघं नमामि.
उपासिकांनो, सर्वांनी आपसामध्ये न बोलता भिक्खू संघाला जे जे लागेल ते वाढा. बोलू नका, आपसामध्ये बोलू नका, कोणीही बोलू नका. चार दोन वेळाने फिरायचं आहे. आपसामध्ये बोलू नका, न बोलता सर्वांना जे जे लागेल ते पुरवा. भिक्खू संघाची सेवा करणं खूप मोठं पुण्यकर्म आहे. तेव्हा या पुण्यकर्माला करण्यासाठी सर्वांनी खूप श्रद्धेनं प्रसन्नचित्तानं भिक्खू संघाची सेवा करायची आहे. जे जे लागेल ते वाढा.
एका ठिकाणी उभे राहू नका. उपासिका फिरत राहा, फिरत राहा, जे जे लागेल ते वाढत चला. करुणासागर, प्रत्येक करुणासागर.
सर्वांना शांतताच वाढायचा आहे.
सर्व उपासिकांना सूचना आहे, सर्वांनी शांत चित्तानं वाढायचं आहे. गडबड करू नका, आपल्यामध्ये चर्चा करू नका, आवाज करू नका. बिना आवाजानं सुद्धा या ठिकाणी वाढता येतं.
पाणी पाणी घ्या, पाणी पाणी.
भिक्खू संघाची सेवा करण्यासाठी वास्तवाने बोलण्याची गरज नाही, आपल्याकडे सेवा करा. महामानवास मानवंदना देण्यासाठी आलेल्या सर्व उपासकांचं तथा सर्व भिक्खू संघाचं देवी नगर बुद्धविहाराच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत.
पाणी लगेच पोहोचत आहे, पाच मिनिटात ऑन the way आहे सध्या. पाच मिनिटं होल्ड करावं. वाढेपर्यंत आपलं जेवण अर्ध संपेपर्यंतच्या आधी पाणी तुमच्या सर्वांपर्यंत पोहोचेल. बाकीच्या धम्मसेवकांनी आपल्याकडे जे पाणी अवेलेबल आहे ते सर्वांपर्यंत पोहोचण्याचं काम करावं. जे धम्मसेवक आहेत, उपासक उपासिका, त्यांनी सर्व भिक्खूपर्यंत युजन थ्रू ग्लास घेऊन पाणी पोहोचवा.
उपासिका थांबू नका, इकडे थांबू नका, गर्दी करू नका. सर्वांना भोजन पोहोचेल याची काळजी घ्या.
त्या वरणाच्या बाटल्या नेलेल्या आहेत त्या पुन्हा वापस इकडे आणायच्या आहेत. भाजीच्या बाटल्या आहेत त्यांना पुन्हा इकडे वापस घेऊन यायच्या आहेत. सर्व उपासकांना विनंती आहे, ज्यांना ज्या बाटल्या नेलेल्या आहेत वरणाच्या भाजीच्या त्या पुन्हा वापस इकडे घेऊन यायच्या आहेत.
ठीक आहे, किती पाहिजे?
सर्व उपासक लोकांना सूचना आहे, त्या बाटल्या तुम्ही नेलेल्या आहेत वरणाच्या त्या वापस आणायच्या आहेत.